संजय राऊत यांनी भाजपवर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. जो पक्ष कुबड्या घेऊन उभा आहे त्यांनी 45 जागेंची भाषा करू नये, सर्वे वगैरे बाजूला ठेवा असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. आणि आमचं मिशन हे 40 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं आहे असं देखील त्यांनी मीडियासमोर सांगितलं आहे. 48 आकडा आतापर्यंत मला सांगितला, पण आमचा 35 ते 40 जागांचा आकडा आहे. आम्ही किमान 40 जागांवर लोकसभा निवडणुका जिंकू असा मला आत्मविश्वास आहे आणि अनेक लोक येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असं.
28 हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान 35 ते 40 जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्ही किमान 40 जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप.